हाय, हॅलो, नमस्कार. मी SAKSHEE MAHESH GANDHI, साक्षीची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सो आत्ता आपली फॅमिली 42,000 सबस्क्रायबर्सची झालेली आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. खूप चांगला प्रतिसाद देत आहात तुम्ही, पर्सनली मेसेज करता आणि तुम्हाला व्हिडिओज आवडतात हे तुम्ही सांगता, जे आवडत नाही ते सुद्धा सांगता. खरंच खूप जेन्युइन आहात तुम्ही सगळेच आणि मला या गोष्टीचा खरंच आनंद आहे की इतकी चांगली फॅमिली मला भेटली आहे. खूप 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 thank you. तर एक 2 वर्षांपूर्वी घडलेला किस्सा आहे. आम्ही ना इव्हेंट्स करतो, आम्ही सगळे आर्टिस्ट, म्हणजे दहीहंडीचे इव्हेंट्स असतात, गणपतीचे इव्हेंट्स असतात, नवरात्रीचे इव्हेंट्स असतात. तर असाच 2 वर्षांपूर्वी घडलेला किस्सा आहे आणि हा किस्सा घडला म्हणून मी माझी स्वतःची पहिली गाडी, वॅगनार आहे माझ्याकडे, तर ती कार घेतली. ती गाडी घेण्यामागचं हे कारण होतं, मी सहकुटुंब सहपरिवार करत होते आणि तेव्हा ना आमच्याकडे एक दादा यायचे एक कॅरेक्टर करायला. तर ते म्हणाले की ताई आमच्या इथे नेरळला दहीहंडीचा इव्हेंट आहे, तर तुला यायला जमेल का? मी म्हटलं की दादा माझा ऑलरेडी एक पुण्यात इव्हेंट आहे, तर मला तिथे 8-8:30पर्यंत पोचायचं आहे. तर ते म्हणाले काहीच हरकत नाही, तू हा इव्हेंट कर आणि पुढे जा. तर नेरळमधलं एक मोठं प्रस्थ, त्यांचा तिकडे इव्हेंट होता. तर मी त्यांना म्हणलं की दादा मी खरंच मला जमणार नाही आहे. तेव्हा माझ्याकडे गाडी वगैरे काही नव्हतं. तर ते म्हणाले ताई तू काहीच काळजी करू नकोस, तू इथे ये, आमचे जे दादा आहेत त्यांची दहीहंडी आहे, तर त्यांच्याच गाडीने ते तुला पुढे सोडतील, म्हणजे त्यांची जी माणसं आहेत ती. मी म्हणलं नको, मी ओला करून येते, तुमचा इव्हेंट करते आणि पुढे पुण्यात निघून जाते. पुण्याला भोसरीला माझा इव्हेंट होता. तर ते म्हणाले नाही नाही ताई असं करू नकोस, तू प्लीज इथे ये, इथून आम्ही आमच्या गाडीने तुला सोडू म्हणून. मी म्हणलं ठीक आहे. मी बरोबर 5 वाजता पोचले हा तिथे आणि मी त्यांना म्हणलेलं की 6-6:30ला मला फ्री करा, पण त्यांनी मला 6:45 वाजता फ्री केलं नेरळवरून. आणि मी स्टेजवरून खाली आले आणि ते म्हणाले की ताई तुम्ही आता जाऊ शकता. म्हणलं काय, तुम्ही म्हणाला होतात ना मला नेरळपासून पुण्यापर्यंत गाडी अरेंज तुम्ही करून देणार होतात. तर ते म्हणाले की ओ हो हो हो, मी विसरलोच विसरलोच, मी आमच्या दादांना सांगतो. मग ते दादा आमच्या सेटवर जे काम करायचे ते ज्यांचा इव्हेंट होता त्यांच्या ऑफिसला घेऊन गेले. तर तिथे त्यांनी मला इव्हेंटची कॅश दिली आणि तिथे 2 मुलं आली होती. तर त्यांचा माझ्याशी काहीही संबंध नाही, त्या इव्हेंटशी सुद्धा त्यांचा काही संबंध नाही, त्यांचा सत्कार होता म्हणून ती 2 मुलं आली होती. आणि ते म्हणाले तू या 2 मुलांबरोबर जा पुढे पुण्याला. मला टेन्शनच आलं, म्हणलं ओळख ना पाळख आणि ह्या 2 मुलांबरोबर मी कशी जाणार. पण म्हणलं इव्हेंटला जायचं तर गरजेचं आहे. म्हणलं चला ओके जाऊया. देवाचं नाव घेतलं आणि मी निघाले. माझा पुण्याचा इव्हेंट दुसरा इव्हेंट होता.
8 वाजता, मी 8 वाजता नेरळवरून निघाले. पुढे मला 3.5 तास दाखवत होते, 3.5-4 तास. पण जी माझ्याबरोबर दोन मुलं त्यांनी पाठवली होती, मला माहिती नाही, ती दोन मुलं देव देव होती असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी मला 2 तासात पुण्याला पोचवलं, त्या इव्हेंटला घेऊन गेले. तो इव्हेंट बंद झाला होता, पण तिथल्या ज्या पोलीस ताई होत्या त्या म्हणाल्या की इथे अवनीताई येणार आहेत. त्यावेळेला सहकुटुंब चालू होती. तर अवनीताईंची मी खूप मोठी फॅन आहे. त्या आल्यानंतर एक 10-15 मिनटं आम्ही अलाव करू तुम्हाला डीजे वाजवायला आणि नंतर हा इव्हेंट संपवावा लागेल तुम्हाला. मी गेले, 10 वाजून 5 मिनिटांनी पोचले, पुण्याचा इव्हेंट केला, छान झाला तो इव्हेंट आणि खूप लेट झाला. म्हणजे इव्हेंट संपल्यानंतर मी गेले आणि मलाही खूप वाईट वाटलं की एखाद्याने आपल्याला इव्हेंटसाठी बोलवलं आणि इव्हेंट संपल्यानंतर आपण जातोय. मी त्यांना त्यांची माफी मागितली की सॉरी, मला खूप वेळ झाला यायला, पण अशा घटनाच काही घडल्या. पुण्याचा इव्हेंट झाला, आम्ही पुन्हा निघालो. तीच दोन मुलं मला पुन्हा घेऊन निघाली, आम्ही जेवलो वगैरे, निघालो आणि मी तळेगाव वगैरे क्रॉस केलं आणि मला ज्यांचा इव्हेंट मी नेरळमध्ये केला ना, ज्यांनी मला इव्हेंट दिला ते दादा वेगळे, पण मी ज्यांचा इव्हेंट केला, जे नेरळचं मोठं प्रस्थ, त्यांचा मला कॉल आला की तू कुठे आहेस साक्षी? त्यांचा नंबर गेला हा माझ्याकडे. तर मी म्हणलं की तुमच्या टीमने जी दोन मुलं माझ्याबरोबर पाठवली आहेत तर त्यांच्याबरोबरच मी आहे आणि आम्ही आता निघालो आहे. तर ते म्हणाले की तू थांब लोणावळ्याला, मी स्वतः तुला पिक करायला येतो. आणि मी घाबरलेच, माझ्या मनात वाईट विचार आले, कारण त्यांचं बोलणंच तसं होतं. ते पुढे म्हणाले की आपला फोन कॉल झालाय, हे त्या दोन मुलांना सांगू नकोस. मी म्हणलं ओके. मी फोन कट केला, नंबर ब्लॉक केला. त्या दोन मुलांना सांगितलं मला लोणावळ्याच्या अगोदर थोडं ड्रॉप करा, मी कॅब करेन आणि माझी माझी निघून जाईन. त्या माणसाचा पुन्हा त्या दोन मुलांना कॉल की काय करते ती साक्षी, तिला द्या सोडून, बघेल ती तिचं तिचं कसं जायचं ती. मी इतकी घाबरले होते, मी इतकी घाबरले होते, मला कळलंच नाही मी काय करायचं. मला मला काहीच सुचलं नाही. मी आत्ताही मला गुजबम झाले. ते जे दोघं माझ्याबरोबर होते ते म्हणाले ताई तू काहीच काळजी करू नकोस, आम्ही तुझ्याबरोबर आहोत, आम्ही सोडू तुला. अक्षरशः ती दोन मुलं मला घरी सोडायला आली. त्यांनी मला पुण्यावरून मलाडला सोडलं आणि मग ती मुलं पुन्हा गेली. इतका वर्स्ट एक्सपिरियन्स होता हा, इतकं घाणेरडं होतं हे सगळं. म्हणजे ही माणसं आपल्याला काय समजतात? ही माणसं एखाद्या मुलीला फक्त वस्तू, फक्त खेळणं समजतात, बाकी काहीही नाही. आणि त्यानंतर मी ठरवलं मी जीवाचं नाव शिवा करेन, पण मी माझी गाडी घेईन स्वतःची.
कारण मला अजिबात सेफ वाटलं नाही, बिलकुल नाही. म्हणजे माझ्या माझ्या आणि मी ना, मला त्यावेळेला कळलं की एक माणूस किती वाईट आहे आणि ही दोन मुलं किती चांगली आहेत, हा सुद्धा डिफरन्स होता त्यातला. म्हणजे देवाने मला दोन्ही बाजू दाखवल्या. आणि मग इव्हेंटमधून थोडीफार कॅश आली होती, ती दिली, गाडीचं डाऊन पेमेंट केलं. बरं, मी रेंटवर राहते, माझ्याकडे स्वतःचं लाईट बिल नाही, माझं चिपळूणचं घरसुद्धा रेंटवर, माझ्याकडे रेंट ॲग्रीमेंट होतं, त्यावरून मी चिपळूणचा ॲड्रेस इकडे शिफ्ट करून घेतला, त्याची रिसीट घेतली, मग ती मी रिसीट दिली आणि मग माझं लोन पास झालं. या सगळ्या प्रोसिजरमध्ये मला इतकं रडू आलं की स्वतःचं घर नसल्यावर काय होतं. मला खूप वाईट वाटलं. मी गाडी घेतली पहिली आणि ती गाडी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण त्यानंतरचे सगळे इव्हेंट्स ती गाडी माझ्याबरोबर आहे आणि माझं पहिलं वहिलं वाहन. आणि या सगळ्या स्ट्रगलनंतर, आणि पैसे पण नव्हते तेव्हा फार, जेवढे काही पैसे होते ते देऊन टाकले, त्याचे EMIवर ती गाडी घेतली. सो हा सगळा इतका घाणेरडा एक्सपिरियन्स होता आणि त्यातून चांगली गोष्ट घडली ती म्हणजे गाडी. मला सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे मुलींनो, स्वतःची काळजी घ्या, कुणावर डिपेंड राहू नका, स्ट्रॉंग बना, क्विक डिसिजन घ्यायला शिका, खूप कष्ट करा, खूप मेहनत करा, चांगले पैसे कमवा आणि स्वतःला ज्या वस्तू लागतील ना त्या स्वतःच्या पैशातून स्वतः खरेदी करा. कधीच कुणावर डिपेंड राहू नका आणि प्रेम करत राहा. Love you guys.